मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक सूचकाचा काळजीपूर्वक विचार करा. आता कॉर्पोरेशनचे मुख्य मूलभूत निर्देशक पाहू. Kroger Co, टिकर KR. हे पुनरावलोकन 23 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets महामंडळ Kroger Co उपवर्गातील आहे. रिटेल प्रॉडक्ट 32 संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल आहे 10 पैकी 3.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.3 गुण आहे. व्यापकपणे पाहता संपूर्ण US stock मार्केटमध्ये आम्ही पाहू संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग 1.8 गुण आहे. 3.5च्या कंपनीच्या स्कोअरच्या विरुद्ध The Kroger Co. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Kroger Co आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Kroger Co 41% dynamic दाखवले. 30.3% उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल The Kroger Co 47.91 अब्ज डॉलर्स इतकी आहे. 1403 अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह कंपनीचे पुस्तक मूल्य $8.86 अब्ज आहे. ताळेबंद भांडवल $170 अब्जसह उपश्रेणी $170 अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा The Kroger Co बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 3.414% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 5.197% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.059 अब्ज कर्ज आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 283% आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांसाठी परिणाम खूप वाईट 1.75 गुण. कंपनीचे बाजारभाव ते नफा गुणोत्तर 18.6 आहे. उपवर्गातील सरासरी 38.9 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते कमाई गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $2,572 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $3,445 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 0.3 आहे. उपश्रेणी 1 मध्ये सरासरी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $146.95 अब्ज होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $184.21 अब्ज प्राथमिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 1.7% आहे. उपवर्गात सरासरी 2.4% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 10.874% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 219% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $117,000 इतकी आहे आणि उपश्रेणीसाठी $373,000. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम 6.3 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी 0.6 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री $3,59,000 आहे. उपश्रेणी $393,000.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 5.1% होते. उपवर्गासाठी सरासरी 1.6%. सूचक 14 कंपनीसाठी 68% पातळी दाखवते. Kroger Co. उपवर्गात RC पातळी 14 अंदाजे 47% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे $71.98 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $72.29 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामात माहिती आणि संदर्भ प्रणालीचे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Kroger Co. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेण्यात आला. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.